लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा.
सर्व लहानू भक्तांना सप्रेम जयगुरु. आज आपल्यासोबत एक ज्येष्ठ लहानू भक्त आहेत. त्यांना आलेले लहानुजी महाराजांचे अनुभव, महादेव महाराजांचे अनुभव ते आपल्याला सांगणार आहेत. काका जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जय गुरु, जय लहानू बाबा.
सर्वात आधी तुमचं संपूर्ण नाव सांगा.
माझं नाव विलास पुंडलिकराव वांदिले, सेलूला राहतो मी.
सेलूला राहता तुम्ही.
हो.
तर तुम्हाला श्री संत लहानुजी बाबाचा भक्ती मार्ग कसा गवसला, ध्यास कसा लागला हे सांगा.
ध्यास म्हणजे मी आमच्या गावचे जे विंचूरकर आहे वासुदेवराव, त्यांच्यासोबत मी लहानू बाबाच्या मंदिरात गेलो आणि मग नंतर मी असं संताच्या दर्शनाला नेहमी जात असतो.
बरं, अच्छा, हो
आमचे माणिकवाड्याचे नामदेव महाराज आहे, हे ते वगैरे असं भिकाजी महाराज, हो भिकाजी महाराज, इथे नेहमी जातो मी.
हो, माणिकवाडा धनच, हो, अच्छा,
माणिकवाड्याला नेहमी जात असतो. महाराज आमच्या घरी पुष्कळ वेळा आले आले आणि जेवण वगैरे असे थांबवून पुन्हा आणखी नागपूरला जायचं.
आले आहे का तुमच्याकडे?
बस स्टँडलाच माझं घर आहे.
असं असं
आणि असे प्रत्येक द बारा महिन्यातून एक तरी चक्कर बिलकुल होय त्यांचा नामदेव महाराजाचा.
असं नामदेव महाराजाचं
आणि इथे पण जात होतो. इथे आता ह्या महाशिवरात्रीच्या वेळेस, आपल्या ह्या रक्षाबंधनच्या वेळेस भाजी वगैरे घेऊन पुष्कळ वेळा गेलो. आंबाडीची भाजी, हो शेती करत होतो मी तेव्हा टाकली आणि गाडीवर बांधली आणि आपली घेऊन जात होतो.
टाकरखेडला, टाकरखेडला, असं काय, अच्छा,
असं म्हणजे मी नेहमी जात होतो.
टाकरखेडला,
आणि हे बाबा आहे, हे आता महादेव बाबा, हे कुठून येऊ, बसस्टँडलाच माझं घर आहे आणि कुठून येऊ बिलकुल हप्त्यातून येऊ, एक दिवसाच्या आड येऊ, दोन दिवसाच्या आड येऊ, आपल्या घरी थांबायचे आणि मुक्काम करायचा आणि नंतर मग दुसऱ्या दिवशी यायचे.
हो, महादेव बाबा, हो हो, हं, हो हो, असं,
हो, रोज बिलकुल कुठून येऊ, मुक्काम आपल्याच घरी राहता.
हो,
एखाद दिवस कुठं राहिला तर राहिला, नाही तर बस बिलकुल हप्त्यातून येऊ, आठ दिवसातून येऊ, कुठून येऊ.
असं. त्यांच्या कार्याबद्दल काय सांगाल तुम्ही? म्हणजे ज्यांना अक्षरशः प्रसा प्रासादिकच होते.
त्यांचं कार्य काही नाही असं होतं. त्याचं प्रासादिक म्हणजे पहा, ते का नाही ते पायात चप्पल नाही ठेवे, पैदली आहे.
बर,
कधी कोणी दिले तरी ठीक, नाही दिलं तरी ठीक.
हो,
त्यांचं म्हणजे असं होतं. आणि कोणी बिमार असलं तर बाबाजी चालन दवाखान्यात, नुसता अंगारा द्यायचे काही म्हणजे बिलकुल असं म्हणजे, आणि आराम होय.
हं, अच्छा,
हो बिलकुल. ते त्यांचं म्हणजे वेगळी लाईन होती द्यायची.
म्हणजे बाबाजीची लाईन असल्यामुळं असं काय.
हो.
त्याची लाईन वेगळी होती. आणि बाबा मला आलेले आलेले अनुभव म्हणजे आता हेच आपले भक्तिमार्ग, संताच्या मार्गातून मी आता जाते.
तुम्हाला आलेले अनुभव सांगा तुम्ही.
तर मला नामदेव महाराजांना एक चमत्कार असा दाखवला, तुम्हाला सांगतो.
हो, सांगा ना.
आम्ही पचमढीला गेलो पचमढीला गेलो पचमढीला गेलो ड्रायव्हर दारू पिणाराच होता, त्याची फॅमिली होती, आमची पूर्ण फॅमिली होती आणि माझे दुसरे त्यांचे सासरे वगैरे, त्यांच्या भावाचे सासरे सगळे, घोराटचे आप्पाजी कांबळी हे घेऊन सगळे होते.
हां, बरं. हो, बरं.
आणि तुम्हाला सांगतो, पचमढीहून दर्शन घेतलं महादेवाचं, महादेवाचं दर्शन घेतलं.
हं.
आणि आता तो ड्रायव्हर चुकीनं, नजर चुकीनं गेला असेल, थोडासा पेला आणि गाडीत बसला ना.
हो
आता जसजशी हवा लागली तसतसे ते पचमढीच्या समोर चार पाच किलोमीटर जो घाट आहे त्या घाटाच्या समोर गेलो.
हो, बरं.
तुम्हाला सांगतो, गेलो बस नामदेव मा आता त्याचं रूपरेषा पाहून घेतली. नामदेव महाराजा म्हटलं बस एवढं म्हणलं, गाडी तुम्हाला सांगतो ह्या रोडच्या काठावर तीन हिस्से अद्धर होती.
बाप, हां,
तुम्हाला सांगतो म्हणजे चमत्कार त्याचा पहा. नामदेव महाराजा रक्षाबंधनच्या दिवशीची गोष्ट होय.
असं काय.
आणि गाडी अद्धर तुम्हाला सांगतो, मागून दार काही निघे नाही, ड्रायव्हर बस गाडी थांबली तशीच. आणि मागून दोन गाड्या आल्या सुमो, त्यांनी धरली धरली आणि एक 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 पहिले उतरवले, ड्रायव्हर तसाच ठेवला आणि उतरून पुन्हा सर्वजण उतरल्यावर गाडी खाईत पलट्या मारत खाईत चालली गेली.
हं. हां, चालली गेली. पहा, म्हणजे मागचं वजन कमी झाल्याबरोबर ते लोटल्या गेली गाडी.
तुम्हाला सांगतो पंधरा सोळा जण होतो, पंधरा नाही सर्व उतरू दिले, एकही नाही राहिला.
हा हा हा,
त्याचं सामान नाही काढलं, काही नाही, बिलकुल पलट्या मारत एकही नसतं वाचलं.
हो हो,
तुम्हाला सांगतो अशी पलट्या मारत खाईत गेली तुम्हाला.
असं एवढा मोठा साक्षात्कार घडला.
हो. आणि मग असं काठाकाठन धरून आम्ही गेलो. बॅग बॅगा काही अंदरच दबल्या, काही निघाल्या नाही.
हं. हो,
महाराजाची कॅसेटी वगैरे होत्या, पहिले कॅसेट चालत होत्या आणि त्या कॅसेटी नेल्या होत्या सोबत.
असं. हो हो हो,
बस महाराजाचा फोटो होता त्याच्यावर, बस बाहेर अशी पडली. महाराजा म्हटलं, नामदेव महाराजा बस धन्य. तर हो बिलकुल तुम्हाला सांगतो.
संतांचं कनेक्शन एकच असते.
आणि तुम्हाला सांगतो, नाही तर एकही जण गाडीतलं वाचलं नसतं. गाडी वर तर चक्के झाले, अशी दबली, पलट्या मारत.
रक्षाबंधन म्हटलं म्हणजे श्री संत लहानुजी महाराजांचं पुण्यस्मरण, पुण्यतिथी, त्या दिवशीची घटना.
मा पुण्य हो पुण्यतिथी हो, त्या दिवशीची पुण्यतिथी.
पहा,
आम्ही पचमढीला गेलो होतो
असं.
आणि बस त्या दिवशीची गोष्ट होय. त्या दिवशी माझा मित्र इथं गेला होता, रक्षाबंधनला जात असते नामदेव महाराजाकडे.
अच्छा, असं काय.
तर तुम्हाला सांगतो, महाराज असे म्हणत होते, म्हणते का तुम्ही माझ्या पायावर भार द्या, पायावर भार द्या.
हां, पायावर मार
आणि महाराज झोपून गेले म्हणते पांघरून घेऊन.
असं
म्हणजे याचा अर्थ महाराज तिथं आले महादेवाला, तिथं भार दिला गाडीवर आणि थांबून राहिली, सर्वजण उतरू दिले, गाडी पलट्या मारत गेले.
आले. हो हो हो, तेव्हाच ती गाडी थांबून राहिली.
असे संतांचे चमत्कार आहे.
श्री संत लहानुजी महाराज की जय.
लहानुजी बाबा की जय, बा की
श्री संत नामदेव महाराज की जय. श्री संत महादेव बाबा की जय.
बा की जय. लहानुजी महाराजाजवळ गेले होते तिथले काही भक्त माणिकवाड्याचे.
कुठले? बर.
तर ते लहानू बाबा असे म्हणत होते म्हणते त्यांना, तू इथं कायले आला रे बाबा, तुमच्याच तर इथं कल्लार आहे,
हो. हा. हो.
तुमच्याच तर इथं कल्लार आहे, तुम्ही इथं कायले आले, नामदेव बाबा आहे एवढे मोठे, तुम्ही कशाला आले बा इथं, हां, असे ते उदाहरण देत होते म्हणते.
हो, तुम्ही इथं कायले आले? हो. बरोबर. हो. असे वाक्य होतं त्यांचं लहानुजी बाबांचं.
हो हो, त्यांचे चमत्कार अद्भुत आहे, संताचे म्हणजे वाक्य म्हणजे अल अलगच असते.
बरोबर. अद्भुत आहे. बरोबर. हो. बरोबर.